दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालू आले. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान. या मैदानातला सेमी दोन पळतोय. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पडा लागला. बघा एक नाही, जोडीदार सुद्धा तोला मोलाचा पाहिजे. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्वाद वर्चस्व. वळवा मागा सेमी फायनल तीन वळवा. पावसाचं सुद्धा आगमन झालं. वळवा मागा सेमी फायनल या मैदानातला तीन वळवायचा. सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवले. एक गाडी बाद झाली, त्याच्यामुळे दुसरी गाडी बाद झाली आणि लढत चालू आहे सेमी फायनल तीन मध्ये. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते बघा. घरचा साज बोलतो यक्खा आणि शंभू. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. आता काय पैऱ्याची गरज भासणार नाही, नुसती फिरवा फिरवच करायचं. सेमी फायनल तीनचा निकाल निकला. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? आदत महाराष्ट्र चॅम्पियन मैदान सोन्या पन्नास पन्नास केसरी आणि या मैदानातला सेमी चार पळतोय. कशी लढत चालू आहे? शेवटच्या क्षणापर्यंत लढत, शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला कुणी?
छोट्या ड्रायव्हर कोराळेकर स्टेज बशी या. छोट्या ड्रायव्हर कोराळेकर
राहिलेले बैलगाडी मालक गाड्याला पाच सहा सात आठ आणि नऊ वाले गाड्याना
आपल्याला वैभव साळुंके बोलवत आहेत.
सेमी फायनल पाच सहा सात आठ आणि नऊ वाले शेवटचे सेमी जाऊ द्या. सेमी फायनल चार चा निकाल सुटला आणि पाच संग्राम चालू आला. सुंदर असं मैदान सोन्या पन्नास पन्नास केसरी आणि या मैदानातला सेमी फायनल पाच पळतोय. बघा पाच मध्ये कशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकतोय? अतिशय सुंदर आणि मुश्रफ पड्याल शेवटच्या क्षणाला टाप टाकला, आला लढत दिली बबलू छान. ड्रायव्हर नादात गेला, उभा राहिला, मागल्या ओव्हरटेक करायचा प्रयत्न केला बबलून, निकाल गेला कॅमेरामन खरं. सेमी फायनल पाचचा निकाल. सेमी फायनल पाचचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कृपा अनिकेत फडतरे उदय. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा सुटला आणि सहा मध्ये लढत चालू आली. सुंदर असं मैदान पन्नास पन्नास सोन्या केसरी आणि या मैदानातला सेमी फायनल सहा पळतोय. कोण होतं फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. पर्याय नितीने अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
सेमी फायनल सहाचा निकाल. गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सात सुटला आणि सात रणसंग्राम चालू आला. कोण होणार फायनल साठी पात्र? कशी लढत चालू आहे? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणाऱ्या मर्दानी जॉकीचा खेळ आहे. लढत चालू आहे सेमी फायनल सात मध्ये. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली. सेमी फायनल सातचा निकाल. सेमी फायनल सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी पहिला विराज साहेब तसे पडारवाडी शिरोळ आरोही संकेत कुंभार भेलावडे भोर या गाडीचा एक नंबर विजय गाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला आठ सुटला आणि आठ मध्ये लढत चालू आले. आठ बलतोय बघा, आठ मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? लढत चालू आहे. एका धावणीची दोन बैल, दोघात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? आणि आप्पा पड्याला सोन्या आणि आप्पाच निर्वाद वर्चस्व.
एका मालकाची दोन बैल पळाली. अलीकडे पाहिला दुर्गा आणि पलीकडे पाहिला अर्जुन, दोघात लढत झाली.
या ठिकाणी आता सुंदर गाडी पळवली तेजा आणि देवाबाईची, त्याबद्दल या ठिकाणी बैलगाडा प्रेमी जनी खिलार बैलांची गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला नऊ सुटला आणि नऊ मध्ये लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दाने जॉकीचा खेळ. लढत चालू आहे शेवटच्या सेमी फायनल नऊ मध्ये. अतिशय सुंदर अशी लढत आहे. आड्याला सनी आहे आणि पड्याला बाळू आहे. बाळू की सनी, दोघात लढत. कुळजाईकर आपला आदत दाखवायला नाऊ. माणिकवर कुळजाईकर आपला आदत दाखवायला ना. आणि या फायनलच्या बैलगाडी मालक.